सतर्क राहा जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोखोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी सुशांत सूचनामुळे माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा महाराष्ट्रात अनेक सण उत्सव समारंभ थोर महापुरुषांच्या जयंती येत्या या महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातात यावेळेस ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन होत आहे ध्वनी प्रदूषण होत आहे अनेक वाद्यांचा आवाज हा जो आहे तो शंभर डिसेबेलच्या वरती झालेला आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण कायद्याअंतर्गत संदर्भामध्ये पोलीस महासंचालक पोलीस अधीक्षक सातारा जिल्हाधिकारी सातारा आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सातारा तसेच विविध सहा विभागांच्या अधिकाऱ्यांना आज माननीय ॲडवोकेट कृणाल टोंपे आणि निकिता आनंदाच्या यांच्या वतीने मी हरित यामध्ये पोलीस महासंचालकांना जाहीर निवेदन दिलेलं आहे आणि वकिलांची नोटीस दिलेली आहे या नोटीसमध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक सण उत्सव जे साजरे केला जातात त्यावरती दोन्ही प्रदूषणचं शंभर डिसेबलचं जे प्रमाण आहे त्याचं उल्लंघन होत आहे यावर त्वरित कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून पोलीस अधीक्षकांनी करावी पोलीस महासंचालकांनी करावी जर जर सात दिवसात या नोटीसला उत्तर दिलं नाही तर याबाबत संबंधित विभागांच्या विरोधात मी माननीय हरित न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करणार आहे 没有。